लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे, 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गणेशोत्सवानिमित्त बाजारात मिठाईचे विविध पदार्थ दाखल. सध्या घराघरांमध्ये गणेश चतुर्थीची लगबग सुरू आहे. येत्या काही दिवसात गणपती घरोघरी विराजमान होतील. यापूर्वी स्वयंपाकघरात बाप्पासाठी सुग्रास पदार्थांची मेजवानीची तयारी केली जात आहे. त्यात सर्वात आधी नंबर लागतो तो मोदकाचा. सध्या बाजारात वेगवेगळ्या प्रकारची मिठाई उपलब्ध असून ग्राहकांचा देखील उत्तम प्रतिसाद असल्याचे व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे. बाजारात खव्याचे मोदक, बुंदीचे मोदक असे विविध प्रकारचे मोदक उपलब्ध असून त्यांच्या किमती 120 रुपयांपासून ते 1000 रुपयांपर्यंत आहे. गणेशोत्सवाच्या काळात मोदकांना जास्त मागणी असते, असे यावेळी व्यापाऱ्यांनी सांगितले.